नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक जोडाक्षरे. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण जोडाक्षरे याविषयी माहिती बघूया, काही शब्द समजून घेऊया. या ठिकाणी या चित्रात त आणि या असं लिहिलेलं आहे. आपल्याला बघायचं आहे, ऐकायचं आहे आणि वाचायचं आहे. तर बघूया, त आणि या काय तयार होतंय? त्या. हा एक जोडाक्षर आहे आणि त्या जोडाक्षरापासून एक शब्द तयार केला, होत्या. दुसरा शब्द आत्या आणि तिसरा शब्द आहे पणत्या. तर तीन शब्द बघितले आपण, होत्या, आत्या आणि पणत्या. तर या ठिकाणी प्रत्येक शब्दामध्ये शेवटी त्या लागलेला आहे. दुसरा चित्र बघूया. या ठिकाणी च आणि या, च आणि या च्या, म्हणजे च आणि या मिळून हा एक जोडाक्षर तयार झाला आहे च्या, आणि त्याच्यापासून शब्द तयार केला बघा मिरच्या, दुसरा शब्द गावाच्या आणि तिसरा शब्द आहे नावाच्या. तीनही शब्दामध्ये बघा तर शेवटी च्या हा जोडाक्षर आलेला आहे आणि अशा प्रकारे आपण या जोडाक्षराचा उपयोग या तिन्ही शब्दामध्ये केलेला आहे. तिसरं चित्र बघूया. या ठिकाणी स आणि त, स आणि त मिळून काय तयार होईल? स्त, आणि त्याच्यापासून शब्द बघूया मस्तक, दुसरा शब्द पुस्तक आणि तिसरा शब्द आहे जास्त. तर अशा प्रकारे स्त वापरून तीन शब्द आपण तयार केले आहे, मस्तक, पुस्तक आणि जास्त. या ठिकाणी तीन चित्रांच्या माध्यमातून आपण तीन जोडाक्षरे बघितलं आहे, त्या, च्या आणि स्त. आणि यावरून आपण शब्द सुद्धा तयार करून घेतले आहे. त्यापासून होत्या, आत्या, पणत्या आणि च्यापासून मिरच्या, गावाच्या आणि नावाच्या. तिसरं होतं स्त, त्याच्यापासून आपण मस्तक, पुस्तक आणि जास्त अशा प्रकारचे आपण जोडाक्षरापासून शब्द तयार करून घेतले किंवा शब्द समजून घेतले. पुढे जाऊया. या ठिकाणी एक चित्र दिसत आहे आणि त्या चित्रामध्ये ला हा एक जोडाक्षर लिहिला आहे आणि त्याच्या गोलाकार भागामध्ये काही एक एक अक्षर दिले आहे. गोलात अक्षर दिलं आणि गोलाबाहेर अक्षर दिलं आहे. या गोलातील आणि गोलाबाहेर अक्षराला जोडून आपल्याला एक शब्द तयार करायचा आहे. बघूया कोणकोणते शब्द तयार होतात. तर बघूया, पहिला आहे सल्ला. बघा कुठं दिसतंय तुम्हाला सल्ला. बघा स आणि ला, सल्ला, म्हणजे कुठून घेतला आणि कोणता शब्द आहे ते सुद्धा बघितलं आहे तुम्ही. दुसरा आहे हल्ला.
तर या ठिकाणी बघा ह आणि ला मिळून काय तयार झाला? हल्ला. मग आहे बघा किल्ला. बघा कुठं दिसतंय तुम्हाला किल्ला, दिसलं ना? कोणता शब्द घेतलाय तोही सुद्धा दिसत आहे तुम्हाला किल्ला. चौथा आहे बिल्ला. बघा कुठून घेतलाय, बघा बिल्ला दिसतंय बघा तुम्हाला मोठ्या स्वरूपात दिसलाय, म्हणजे कुठून घेतलाय आणि कोणता आहे तो दिसत आहे तुम्हाला. पाचवा आहे डल्ला. बघा कुठं दिसत आहे तुम्हाला डल्ला, बघा अगदी बरोबर डल्ला. त्यानंतर आहे खाल्ला. बघा कुठं दिसत आहे खाल्ला. अशा प्रकारे आपण हा खाल्ला शब्द घेतलेला किंवा गोलातील एक शब्द घेतला आणि गोला बाहेरचा एक शब्द घेतला. पहिले गोला बाहेरचा घेतला आणि मग गोलातला घेतला, त्याच्यापासून आपण हे शब्द तयार करून घेतला खाल्ला. मग नंतर समोर शब्द बघूया काय आहे गल्ला. तर कुठं दिसतंय तुम्हाला गल्ला? बघा हा बघा गल्ला, ग आणि ला गल्ला. आणि शेवटचा शब्द आहे पल्ला. तर अशा प्रकारे बघा कुठं दिसतंय तुम्हाला पल्ला, हा बघा पल्ला, प बाहेरचा अक्षर आणि गोलातला अक्षर म्हणून आपण हा पल्ला. तर अशा प्रकारे जो आतमध्ये आहे गोलामध्ये जो अक्षर आहे तो जोडाक्षर आहे आणि बाहेरचे जे गोला बाहेरील अक्षर आहे ते अक्षर आहेत आणि त्या अक्षरांना आपण जोडाक्षर जोडून अशा प्रकारे सल्ला, हल्ला, किल्ला, बिल्ला, डल्ला, खाल्ला, गल्ला, पल्ला हे अशा प्रकारचे आपण जोडाक्षरे वापरून शब्द तयार केलेले आहेत. अशा प्रकारे आपण जोडाक्षरांचा वापर करून काही शब्द सुद्धा आपण या ठिकाणी वाचून घेतलं, समजून घेतलं. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जोडाक्षरेबाबत ओळख करून आणि शब्द लिहून घेतलं. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.